ठिकाणी प्राथमिक सुविधांना महत्व द्या. पाण्याचा प्रश्न आहे, फुटपाथावरती अतिक्रमण, एवढी त्यांची मर्यादा आखून द्या. अशा तऱ्हेचं काम या ठिकाणी होत नाही. त्यासाठी आपल्याला त्यांना विनंती करायची आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीने कोण म्हणतो देणार नाही? महानगरपालिका मनपा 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 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्व मनपा, पूर्व मनपा, अरे अंधेरी के पूर्व मनपा, अंधेरी के पूर्व मनपा.
नागरिकांना पाणी मिळालंच पाहिजे.
तालुक्यातील या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी आपल्या समस्या घेऊन सहाय्यक आयुक्त भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या ज्या समस्या आहेत, फुटपाथवरील अतिक्रमण करता येत नाही, फुटपाथवरील हॉकर्सना बाजूला करा, फुटपाथवरती अतिक्रमण बाजूला करा, विभागात अपुरा पाणी पुरवठा.
त्या महिला भगिनींना ह्या पाणी भरण्यासाठी अजिबात त्रास सहन करावा लागतो. या पाण्याच्या सुद्धा
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत महानगरपालिका के पूर्व विभाग या ठिकाणी. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून अंधेरी आणि जोगेश्वरीतील अनेक समस्या आहेत त्या महानगरपालिकेकडून सोडवल्या जात नाही, याच्या विरोधात एक आक्रोश मोर्चा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. अत्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या, या पक्षाची लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.
या ठिकाणी प्राथमिक सुविधांना महत्व द्या. पाण्याचा प्रश्न आहे, फुटपाथावरती अतिक्रमण, त्यांची मर्यादा आखून द्या. अशा तऱ्हेचं काम या ठिकाणी होत नाही. त्यासाठी आपल्याला त्यांना विनंती करायची आहे, सहाय्यकांना सांगायचं आहे की आपण लोकांचे सेवक आहात, आपण लोकांची सेवा करा. अशा तऱ्हेची भावना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण करतो आहोत. आणि आपल्या या ठिकाणी जे अधिकारी काम चुकवत आहे त्यांना ताबडतोब निलंबित करा. जय जय महाराष्ट्र, जय पवार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आज मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या वतीने अंधेरी के पूर्व विभाग कार्यालयावर जो धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे, त्या सर्व मोर्चाला आमचे वरिष्ठ नेते, दोन्ही तालुकाध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज मुंबईमध्ये गेल्या तीन ते चार वर्षापासून ते महानगरपालिका इलेक्शन थांबवलेले आहे. लोकप्रतिनिधी त्याच्या वार्डामध्ये, त्याच्या विभागामध्ये त्या ठिकाणी नागरिकांच्या समस्या मांडण्यासाठी तिथे उपस्थित नाही. आणि हे महायुतीचं सरकार स्वतःच्या मंत्र्याच्या आशीर्वादाने प्रत्येक ठिकाणी लाखो रुपयाचा, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करत आहे.
आम्हाला पाणी मिळत नाहीये, पाणी मिळत आहे तेही दूषित पाणी आहे आणि लवकर जात आहे. सगळीकडे पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. पाणी आलं तरी लगेच निघून जाते, त्यामुळे आम्हाला इथे आज रस्त्यावर उभारावं लागतंय. प्लीज बीएमसीने त्याची नोंद घ्यावी आणि आम्हाला पाणी वेळेवर आणि स्वच्छ पाणी पाठ- पा- पाठवावे हीच विनंती.
पाणी मिळत नाहीये, त्यामुळे पाण्याची सुविधा पहिली करावी. बीएमसीने जरा सगळ्यांनी हे विचार करावा आणि सगळे आता रस्त्यावर जे उतरले त्यांचा थोडा प्रतिसाद द्यावा, एवढंच सांगते.
पालिकेवरती आम्हाला नाईलाजाने मोर्चा आणावा लागला याचं कारण एवढंच आहे की जे आयुक्त आहेत किंवा जे भ्रष्ट अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांनी त्यांना वेळोवेळी निवेदन, त्यांना समस्यांच्या तक्रारी घेऊन देखील अंधेरी पूर्व विभाग असेल किंवा जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघ असेल, या सगळ्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडनं कार्यवाही झालेली नाहीये. तर त्यांनी नैतिकतेने आयुक्त असतील, त्यांच्या अंतर्गत ज्या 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 विभागाचे अधिकारी असतील त्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी नैतिकतेने व्यवस्थितपणे आपल्या परिसरांमध्ये ज्या ज्या आमच्या गरजा आहेत, ज्या समस्या आहेत, त्या समस्यांवर तुम्ही तातडीने तोडगा काढायला हवा.
तर आपण त्यांना विचारू की कशा पद्धतीने आजचा मोर्चा आपण या ठिकाणी आणलेला आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ नेते शांताराम पाटकर साहेब असतील, अशोक देसाईजी असतील, पुजारीजी असतील, सगळे ज्येष्ठ नेते जे आपण त्यांना ओळखतो, अशा पद्धतीने आपण त्यांच्याशी बोलूया की काय हा विषय. काय सांगाल शांताराम पाटकर साहेब, ज्या पद्धतीने आपण गेले अनेक वर्ष राजकारणात असताना आज सुद्धा रस्त्यावर उतरावं लागतं आणि जे लोकांचे मूलभूत प्रश्न आहेत ते सुटत नाही असं तुम्ही म्हणताय, काय नेमका विषय आहे?
नेमका विषय असा आहे, या महाराष्ट्रामध्ये युती शासन आहे, त्या युती शासनाचे अधिकारी, शासनाचे मंत्री आज असं आता आतापर्यंत माहिती पडलं सहाय्यक आयुक्त या ठिकाणी आलेले नाही. अरे आम्ही जनतेची लोकांची तक्रारी घेऊन आलेले आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी सेवामध्ये महानगरपालिकेच्या औषधोपचाराचा योग्य प्रकारे उपयोग होत नाही. मरोळमध्ये हॉस्पिटल आहे रमाबाई आंबेडकर, त्या ठिकाणी आयसीयू नाही, महिलांची मोठी समस्या आहे. या ठिकाणी पंप हाऊसला लोकांना चालणं मुश्किल आहे. या ठिकाणी आपला दवाखाना तुम्ही ओपन केला, त्या ठिकाणी एकशे सत्तेचाळीस सेवा देणार म्हणून सांगितल्या, तुम्ही किती सेवा देताय? दहा ते पंधरा. त्या ठिकाणी औषधे मेडिकल नसतात. अशा तऱ्हेचे मस्कावाला अधिकारी या ठिकाणी या वार्डामध्ये थांबलेले आहेत. त्यांना किती तक्रार केली तरी तक्रारीची दखल घेतली जात नाही. आज आम्ही जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हा जो मोर्चा आणलेला आहे त्याचा उद्देश आहे त्या लोकांच्या प्राथमिक सुविधा आहे त्या देणे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही या जनतेचे सेवक आहेत आणि त्या जनतेची सेवा केली पाहिजे, अशा तऱ्हेच्या भावनेने आज आम्ही हा मोर्चा आणलेला आहे.
कुठल्या विषयावर आपण या बोलणार आहात?
हा जो के पूर्व विभाग हा पूर्ण भ्रष्ट झालेला आहे. हे जे आयुक्त बसले त्या चेअरवरती यांना बसण्याची शब्द नैतिकता नाही, पण आज या अंधेरी पूर्व तालुक्यामध्ये एवढ्या समस्या झालेल्या आहेत, एवढ्या समस्या या समस्येवरती तोडगा निघत नाही. आणि आम्ही आम्ही सर्वसामान्य लोक त्यांना निवेदन देतो, अनेक निवेदन दिले, पण त्या निवेदन देऊन सुद्धा त्यांच्या समस्या त्यांना सोडवता येत नाहीत. आणि अशा प्रकारे हे भ्रष्ट अधिकारी खूप भ्रष्ट झालेले आहेत आणि या समस्येवरती कुठलाही तोडगा निघत नाही. त्यामुळे आम्ही सर्वसामान्य लोक, सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रत्येक कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरून आम्ही द्वेष व्यक्त करतोय आणि इथून पुढे तरी त्यांनी आम्ही आमचं ऐकून घ्यावं आणि आमच्या समस्या सोडवाव्या ही आमची प्रामाणिक भावना आहे.
देसाई साहेब, अनेक गोष्टी आपण लढत आलेले आहात आणि आज सुद्धा तुम्ही रस्त्यावर आहात. विषय काय नेमका आजचा जो प्रश्न आहे लोकांच्या मूलभूत सुविधेचा मिळत नाही का?
लोक पाठपुरावा करतायत, समस्यांनी त्रस्त आहेत, पण समस्या सोडवा अधिकाऱ्यांना फुरसत नाही. मरोळ विभागामध्ये गेल्या एक वर्षापासून एवढा मोठा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आमच्या बाजूला चोवीस चोवीस सहा लाईनी जात आहेत.
मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सगळ्यात जलवाहिनी शेजारी असणाऱ्या पंधरा हजार लोकसंख्येच्या साईबाबा नगर, भंडारवाडा, शिवाजीनगर, मोरळ परिसरामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये अतिशय कमी पाणी पुरवठा होतोय आणि तशाच पद्धतीने बाकी इतर ठिकाणी सुद्धा होतोय, जोगेश्वरीला होतोय, अंधेरीत होतोय, सर्व क्षेत्रामध्ये ही पाणी पुरवठ्याची समस्या जाणून बुजून ही कृत्रिमरित्या निर्माण केलेली आहे नागरिकांना हैराण करण्यासाठी. ती समस्या तात्काळ दूर करावी, पाणी पुरवठ्याच्या प्रेशरमध्ये वाढ करावी, वेळेमध्ये वाढ करावी, याची याच्यासाठी आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार करतोय पण दखल घेत नाही. त्याच पद्धतीने जे रस्ते खोदून ठेवलेले आहेत, जे अतिक्रमण अर्धा प्रमाण हटवलेले आहेत, ते अतिक्रमण पूर्ण हटवून ते गेल्या तीस तीस वर्षापासून रुंदीकरणाचा जो प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे तो तात्काळ दूर करावा. अंधेरी कुर्ला रोड हॉकर्स मुक्त करावा. मोरो मोरोशी रोड सगळे फुटपाथ हॉकर्स व्यापलेले आहेत ते मुक्त करावेत. जोगेश्वरी स्टेशनचा रोड हॉकर्स व्यापलेला आहे तो मुक्त करावा. सामान्य नागरिकांना चालायला फुटपाथ मोकळा करून द्यावा. वाहतुकीची समस्या या हॉकर्समुळे मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे, ती समस्या सोडवण्यासाठी तात्काळ पावले उचलली गेली पाहिजेत. आणि जे रस्त्यात मोठमोठे अजूनही खड्डे बुजवले गेले नाहीत ते खड्डे बुजवले गेले पाहिजेत. नाल्यातला गाळ अजून काढला गेला नाही, मोगरा नाला, मिटरली नाला पूर्णपणे साफ झाला नाही, तो साफ व्हायला पाहिजे. अशा सर्व समस्यांच्याकडे पुन्हा एकदा या अधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्याकरता आम्ही या ठिकाणी सर्व आलेले आहोत. ही आमची समस्या सोडवावी अशी आमची एक मुख्य मागणी आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं अंधेरी तालुका, जोगेश्वरी तालुका संयुक्तरित्या मोर्चा काढण्यात आलेला आहे. मुळात प्रश्न असा आहे की के पूर्व वार्डमध्ये आता एवढ्यातच सहाय्यक आयुक्त साहेबांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि आल्यापासून कुठले आणि याच्या अगोदरही कुठलेही काम मार्गी लागलेले नाही. आज तुम्ही बघताय रस्त्याचा प्रश्न आहे, करोडो रुपये हे जनतेचे पैसे आहेत, रस्ता बनवत आहे, रस्ता बनवता पाठीमागे रस्त्याला भेगा पडत चाललेत, सर्व भ्रष्टाचार आहे. काल परवा मी बघितलं एम I D C ला त्या रस्ता खोदत होते आणि तुम्ही रस्ता बनवला नाही, आठ दिवस झाला नाही तर रस्ता खोदायला लागलाय. म्हणजे हा एकूण जो घोळ आहे म्हणजे बीएमसी महानगरपालिकेच्या मध्येही समन्वय नाहीये. मगाशी बोलता बोलता एक विषय राहिला अतिशय महत्वाचा आहे, श्रीपद राधाकृष्ण शाळा, महानगरपालिकेची शाळा. हा आज शाळेची काय अवस्था आपण बघितलंय, हे प्रत्येक प्रत्येक वार्डामध्ये हे परिस्थिती आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्ष राखी जाधव मॅडम. राखी मॅम, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण नेहमीच मुंबईच्या बऱ्याच विषयांना धरून आपण धावपळ करत असता, त्याच पद्धतीने आज अंधेरीच्या के पूर्व विभागात तुम्हाला यावं लागलंय?
दुर्भाग्याची गोष्ट आहे की गेले तीन वर्ष या मुंबई शहराला नगरसेवक नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जे या महानगरपालिकेचे आयुक्त आहेत ते आज प्रशासक म्हणून कामकाज पाहत आहेत आणि सत्ताधारी पक्ष म्हणजे राज्याचे राज्यकर्ते भाजप पक्ष यांच्या वतीने हे मुंबई महानगरपालिका चालवण्याचं काम होतंय. जी मुंबई महानगरपालिका शंभर वर्षांपेक्षाही जास्तपासून या मुंबई शहराची व्यवस्था म्हणून ओळखली जात होती, आज त्या मुंबई महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार जो आहे तो आपल्या सर्वांना पाहायला मिळत आहे. सामान्य लोकांची ज्या व्यवस्थेची विषय आहेत, नागरी सुविधेचे विषय आहेत, हे सर्व बारगळलेली आहेत. सत्ताधारी पक्षाला खुश करण्याच्यासाठी आणि सत्ता सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी यांच्या मनमर्जीच्या पद्धतीने या ठिकाणी आज करदात्यांचा पैसा जो आहे या ठिकाणी वायफळ असा खर्च केला जातोय. येणाऱ्या निवडणुका नजरेच्या समोर ठेवून आपल्या आपल्या पक्षाचं प्रमोशन करण्याचं काम हे सत्ताधारी पक्ष करत आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे आमच्या या या तालुक्याचे अध्यक्ष, आमचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी लोकांचा आवाज या ठिकाणी त्यांनी या प्रशासनावरती आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी असं समजते, आज हा जरी संघर्षाचा काळ असला तरी येणाऱ्या दिवसांमध्ये नागरिकांच्या कामांसाठी जर आपण त्या ठिकाणी कार्यरत राहू तर निश्चितपणे लो-, लोकांना देखील न्याय मिळू शकेल आणि हे सत्ताधारी पक्ष आणि प्रशासन जे यांचे डोकं ठिकाणावर आणण्याचं काम होईल. आज नागरिकांचे सर्वसामान्यांचे जे विषय जे आहे या प्रशासनापर्यंत पोहोचवणारा कोणी नाही आणि सत्ताधारी पक्षाच्या कार्यालयामध्ये जावं तर ते म्हणणार आमच्या पक्षाचे सभासद पहिले व्हा. म्हणजे अशा पद्धतीने या मुंबईकरांची या ठिकाणी गैरसोय करणारे, या मुंबई शहराच्या नागरिकांची या ठिकाणी एक अडचणीचा काळ निर्माण करण्याचं काम जे सत्ताधारी पक्ष करत आहे याचा आम्ही निषेध करतो.
ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या वतीनं महानगरपालिका के पूर्व विभाग या ठिकाणी एक मोर्चा आणून या ठिकाणी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एक मोठा आंदोलन या महानगरपालिका के पूर्व विभाग या ठिकाणी करताना आपण बघतो आहोत.